मरण किती स्वस्त झालं आहे त्याचा प्रत्यय आता रोजच्या दुर्घटनामधून येतोय. विमान अपघातात 250 पेक्षा अधिक जण दगावल्याची बातमी ताजी असताना आज केदारनाथ यात्रेला जाणाऱ्या भक्तांच्या हेलिकॉप्टरचा अपघात झाला. या अपघाताची घटना समोर आल्यानंतर लगेच आज दुपारी पुण्याजवळील मावळ तालुक्यात इंद्रायणी नदीवरचा पूल अचानक कोसळतो. हजारो लोकांचा दररोजचा जाण्याचा मार्ग एका क्षणात थांबतो. ही एक नैसर्गिक आपत्ती होती की प्रशासनाचा हलगर्जीपणा? चला पाहूया संपूर्ण घटना आणि यामागचं सत्य. तरी मावळ तालुक्यातील कुंडमळा गावाजवळील इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळल्याचं समजलं. हा पूल मागील अनेक वर्षापासून वापरात होता. स्थानिक गावकरी, विद्यार्थी, कामगार यांचा मुख्य जाण्या येण्याचा मार्ग होता. दुर्दैवाने त्यावेळेस काही वाहने पुलावरून जात होती. साधारणपणे जवळपास 100 लोक या पुलावर फोटो आणि सेल्फी काढत होते. अचानक आवाज आला आणि 5 ते 10 सेकंदाच्या आत पूल कोसळला. या दुर्घटनेत 3 लोक जागीच ठार झाले आणि 15 जण गंभीर जखमी तर 6 जण जखमी झाले आहेत. NDRF आणि स्थानिक प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि बचाव कार्य सुरू करण्यात आले. पाण्याचा प्रवाह जोरात असतानाही जवानांनी धाडस दाखवत अडकलेल्या लोकांना बाहेर काढले. स्थानिकांनी अनेक वेळा पुलाची अवस्था प्रशासनाच्या लक्षात आणून दिली होती. पुलात खालचा भाग गंजलेला होता. पुलाला खालच्या बाजून क्रॅक पडले होते आणि पावसाच्या काळात तो अधिक धोकादायक वाटत होता. पण नेहमीप्रमाणे कारवाई शून्य. प्रशासनाकडून कोणतीही दुरुस्ती झाली नाही. ही दुर्घटना रोखता आली असती. एका चुकीमुळे कित्येकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आपण सर्वांनी जागरूक राहायला हवं. अशा घटनावर फक्त संताप करून उपयोग नाही, तर स्थानिक प्रशासनावर वेळेवर दबाव आणणं गरजेचं आहे. या दुर्घटनेतील पीडितांना श्रद्धांजली आणि जखमींना लवकरात लवकर बरे होवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कृपया व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, जेणेकरून असे अपघात पुन्हा होणार नाहीत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.